रवींद्र धंगेकर यांनी दहा मार्च रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला. त्यानंतर काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी रवींद्र धंगेकर यांच्यावर टीका केली. वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या प्रकरणात धंगेकरांना अटक होणार होती, ती टाळण्यासाठी धंगेकरांनी पक्षबदल केला अशीही टीका होत होती. यावर आता स्वतः धंगेकरांनी उत्तर दिलंय, पाहुयात.
मी परत एकदा म्हणतो की माझं चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. मी तो गुन्हा दाखल करून घ्यायला माझी तयारी आहे, कारण मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की मी चुकीचं काम केलंच नाही.
संजय राऊतांचं असं म्हणणं आहे, असे नव्वद जण आहेत की त्यांच्यावर दबाव टाकून त्यांचा पक्ष प्रवेश घेतलेला आहे.
अ,
तुम्ही पण त्यामध्ये येतात.
बघा, आता मी तुम्हाला परत एकदा सांगतो की मी चुकीचं काम केलं नाही आणि करणार नाही, आणि केलं असेल तर मला कुणी पाठीशी घालू नका.
स्थानिक स्थानिक काँग्रेसला
अ, तुम्हाला अ, तुम्हाला का- काँग्रेसचे शहराध्यक्ष असे म्हणलेत की तुम्ही मागील अडीच ते तीन वर्षात काँग्रेसला कुठलंही योगदान दिलं नाही, अ, योगदान शून्य आमदार राहिलेले आहेत, पक्षाचे कार्यकर्ते राहिलेले आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, त्यांचे आभार मानले ना, मी परत एकदा मानतो, माझ्या काही चुका झाल्या असेल तर मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करेन. शेवटी मी त्यांनी माझ्याबरोबर काम केले, मला तीन निवडणुकीमध्ये शहराध्यक्ष ते त्यांनी प्रचंड काम केलं, त्यामुळे मी तेवढी मतं घेऊ शकलो काँग्रेस पक्षाची, आणि त्यांचे आभार मानले. उद्याही मानन, परवाही मानन, कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळेच मला आमदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळे खासदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळे मला एवढी मतं मिळाली, तर त्यांचे विसरू कसे शकतो?
सर सर का- काल काल का, का- काल जे
तर त्यांनी असं म्हणलं की तुम्ही निर्णय घेताना वरिष्ठांशी बोलणं केलं किंवा काँग्रेसच्या कुठल्याच नेत्यांसोबत चर्चा केली नाही एवढं मोठा निर्णय घेताना.
म्हणून तर त्यांचे आभार मानले, त्यांची माफी मागितली,
पक्षाचा अजेंडा तुम्ही आतापर्यंत चालवला नाही असं त्यांनी आरोप केला.
का- काल
म्हणून तर माफी मागितली, चुका मागितली.
काल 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 जे ना एकनाथ शिंदेचं भाषण ऐकलं, त्यामुळे त्यांनी एक असं मतदारसंघात आले होते, तुमचं काम त्यांनी ऐकलं होतं, स- सर्व फौजफाटा लावला तरी देखील तुम्ही जिंकलात, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं त्यांचं जे ऐकल्यानंतर?
शेवटी मला जनता आणि तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी होता, कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय मला बघितलंय. पक्षा पक्षात जर इकडे तिकडे गेलो तरी माझी बांधिलकी पुणेकरांची, माझी बांधिलकी जनतेची. मी सातत्याने समाजाच्या हिताकरता जे काय चुकीचं असेल तिथं आवाज उठवून उद्या बी उठवणार, असं काय नाही. शिंदे साहेबांशी बोललो की जिथं चूक दिसेल तिथं बोलायला मला तुम्ही अधिकार द्या, आणि तसं मला नाही वाटत की ते मला थांबवतील म्हणून.
पण आता काय आहे, शिवसेना आणि काँग्रेसकडून तुमच्यावर टीका होते, तुमचे वेगवेगळे प्रकरण असतील ते समोर आणले जातात, मग तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे का?
साहेब, मला बदनाम केलं काय केलं किंवा नाही केलं तर माझं बुद्धी मला चांगलं सांगते की मी कोणाचं वाईट केलं नाही करणार नाही. हे जर काही लोकांना वाटत होतं तर इतके दिवस का लावलंय मला, तर मी आजही म्हणतो मी शिंदे गटामध्ये गेलो असलं तरी कोणी मला सोडू नका, मी चुकीचं काम केलं असेल तर मला कोणी माफी देऊ नका.
आता तुम्ही गेली अनेक वर्ष अ, बिडकर आणि रासनेंच्या विरोधात लढलात, आता त्यांच्याच मांडीला मांडी लावून तुम्हाला बसावं लागेल महायुतीच्या कार्यक्रमांना, त्याबद्दल काय वाटतंय?
आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळी लोक वाईट आहेत का तर नाही, सगळे चांगले आहेत का नाही. लोकशाहीमध्ये ही स्पर्धा असे एकमेकाच्या डोक्यावर डोक्यावर पाय ठेवल्याशिवाय मोठं पण मिळत नाही. आणि राजकारणामध्ये एकमेकाच्या डोक्यावर पाय ठेवल्याशिवाय माणूस जात नाही. आपल्याला वाटत होतं का अजितदादा आणि भाजप एकत्र आहे, राजकारणात काय होऊ शकतं? अजितदादा त्यांच्या दारात घेऊन यांनी बसवलं, तर भर कागदपत्रे दामके तमके. मोदी साहेब सुद्धा अजितदादांवर टीका केली, त्यांना पक्षात घेऊन त्यांना अर्थ खातं दिलं. म्हणजे असं काय नसतं राजकारणामध्ये.
तुमचं मत झालं की संजय राऊत टीका करतो किंवा अरविंद शिंदे तुमच्या टीका, त्यांना उत्तर काय?
राजकारणामध्ये विचारधारा काय?
नाही नाही, त्यांची सगळ्यांची माफी माग, माझं चुकलं असेल, चुकीला मी माझी स्वतः न करतो.
आत्ता धंगेकरांची आत्ता धंगेकरांची विचारधारा काय?
तुमच्यावर अनेक इंस्टाग्राम
आत्ता धंगेकरांची विचारधारा काय?
माझी विचार आता मानवतावादी.